एक ब्रेकिंग न्यूज पाहूयात. येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये नवे चेहरे उतरवा असा आग्रह राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं भाजपकडे केल्याची माहिती मिळतेय. सध्याचे दिग्गज आणि इतर नेत्यांना पूर्णवेळ प्रचारामध्ये उतरवा असं सुद्धा संघाचं म्हणणं आहे. साम टीव्हीला खात्रीलायक सूत्रांनी ही माहिती दिलेली आहे. स्वच्छ प्रतिमा असलेल्या नेत्यांना प्रामुख्यानं संधी देण्याच्या सूचना सुद्धा यामध्ये करण्यात आल्याची माहिती मिळतेय. एक ब्रेकिंग न्यूज पाहूयात. येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये नवे चेहरे उतरवा असा आग्रह राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं भाजपकडे केल्याची माहिती मिळतेय. सध्याचे दिग्गज आणि इतर नेत्यांना पूर्णवेळ प्रचारामध्ये उतरवा असं सुद्धा संघाचं म्हणणं आहे. साम टीव्हीला खात्रीलायक सूत्रांनी ही माहिती दिलेली आहे. स्वच्छ प्रतिमा असलेल्या नेत्यांना प्रामुख्यानं संधी देण्याच्या सूचना सुद्धा यामध्ये करण्यात आल्याची माहिती मिळतेय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.